Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्णव खूप चिडलेला असतो, कारण मित्रांनो अर्णवने या ईश्वरीचा बाबांचा ॲक्सिडेंट घडवलेलाच नसतो. राकेशने हे खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीसमोर सर्व मीडियावाल्यांसमोर ईश्वरीला विचारतो की ईश्वरी सांग, मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवला का? माझ्या डोळ्यामध्ये बघून तुला सांगावंच लागेल, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. सर्व मीडियावाले ह्या अर्णवकडे बघत राहतात. अर्णव बोलतो की तुला काय वाटतं हे जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तेच मला ऐकायचं आहे. आता अर्णव त्या इन्स्पेक्टरला सुद्धा बाजूला करत असतो आणि अर्णव बोलतो की अगं तुझ्या बाबांनी माझ्या थोबाडीत मारली म्हणून मी तुझ्या बाबांचं ॲक्सिडेंट करेल हे तुला कसं वाटलं गं? अगं तुझ्या मनाला विचार आणि मग मला उत्तर दे. बोल इंदोर पटकन, तू काय बोलायचं ते बोल, परंतु बोल. आता इकडे ही आत्या लगेच बोलते की अहो साहेब हे नेमकं काय सुरू आहे? आता इकडे अर्णव ईश्वरीला खूप बजावून विचारत असतो की तुला हे सांगावंच लागेल, नेमकं तुझ्या मनात काय वाटतं? तेव्हा आत्या बोलते की बघा मीडिया आहे, प्रेस आहे, इन्स्पेक्टर आहे, तरीसुद्धा ह्या माणसात किती हिंमत आहे. हा माणूस काही करू शकतो, माथेफिरू माणूस आहे हा एक नंबरचा, असं आत्या इन्स्पेक्टरला सांगत असतात. तेव्हा इन्स्पेक्टर ह्या आपल्या हवालदारांना सांगतात की याला आतमध्ये घेऊन या. तेव्हा अर्णव पुन्हा या ईश्वरीला ओरडून सांगतो की तुला सुद्धा खरं वाटतंय की माझ्यावर हे आरोप लावलेले आहेत हे सर्व खोटे आहेत, हे तुझं मन तुला सांगतंय, बरोबर ना मिस इंदोर? असं पण अर्णव या ईश्वरीला बोलत असतो आणि आपले हात जे आहे ते अगदी या हवालदारांच्या हातून हात जे आहे ते हिसकावतो आणि बोलतो की तुला नाही मी हे सर्व खरं प्रूफ करून दाखवलं तर नावाचा अर्णव शिर्के नाही, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरीच्या डोळ्यातून खूप पाणी येत असतं, ईश्वरी खूप रडत असते. आता पुन्हा हवालदार जे आहे ते ह्या अर्णवचे हात पकडतात आणि त्याला तेथून घेऊन जाऊ लागतात. ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते आणि अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आत्या ज्या आहेत आत्या ह्या ईश्वरीला बोलतात की ईश्वरी चल तू. आता ईश्वरी तर खूप रडत असते, तिला खूप वाईटही वाटत असतं. आता ती पुन्हा अर्णवचा थोडा विचार करू लागते की खरोखर अर्णव सरांनी बहुतेक हा ॲक्सिडेंट केलेलाच नाही आहे, त्यामुळेच अर्णव सर इतकं मनापासून तळतळून बोलतात, असं पण ह्या ईश्वरीचं मन तिला सांगतं. आणि आत्या ज्या आहेत त्या आता ईश्वरीला पोलीस स्टेशनमधून तेथून घेऊन जात असतात. हे मीडियावाले जे असतात ते सर्व आता समोरच असतात. आत्या आणि ईश्वरी तेथून येतात. इकडे अर्णवला आता आतमध्ये जेलमध्ये टाकलेलं असतं आणि तो आतमध्ये बसलेला असतो आणि त्याला खूपच वाईट वाटत असतं. कारण मित्रांनो बघा ना, एका व्यक्तीने काही चूक केलेली नसताना सुद्धा त्याला किती त्रास सहन करावा लागतोय. त्यावेळेस इकडे अर्णवला ह्या ईश्वरीच्याच आठवणी सर्व काही आठवत असतात आणि अर्णव ह्या ईश्वरीच्याच बोलण्याचा विचार करत असतो. ईश्वरी जेव्हा प्रेसवाल्यांसमोर ह्या अर्णवला बोललेली असते तेव्हा अर्णवला त्या सर्व गोष्टी आठवू लागतात आणि अर्णव खूपच रडत असतो.
ईश्वरीचं बोलणं जे आहे ते सुद्धा सर्व ह्या अर्णवला आठवतं आणि माझ्या वडिलांचे गुन्हेगार कोण आहे तर अर्णव शिर्के आहे आणि यांना मी चुकून कधीच माफ करणार नाही असं या ईश्वरीचं बोलणं जे आहे ते या अर्णवला आठवतं आणि अर्णव त्याच गोष्टींचा विचार करत असतो. इकडे ईश्वरीसुद्धा रोडने चाललेली असते, तिलासुद्धा अर्णवची खूप आठवण येत असते आणि तीसुद्धा ह्या अर्णवचा विचार करत असते. इथे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे विचार एकमेकांचा करत असतात. दोघांमध्ये थोडंसं म्युझिक इथे दाखवण्यात आलेलं आहे आणि ह्या ईश्वरीला सुद्धा अर्णव नेमकं काय बोललेला असतो हे सुद्धा सर्व काही आठवत असतं आणि ती त्याच गोष्टीचा विचार करत असते. ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि ती खूप रडत असते. इकडे अर्णव सुद्धा आता इकडे त्या रूममध्ये बसलेला असतो आणि त्याच्यासुद्धा डोळ्यातून पाणी येत असतं आणि तो सुद्धा ईश्वरीच्याच बोलण्याचा विचार करत असतो. आता हा अर्णव जो आहे तो ह्या आपल्या ईश्वरीच्या बोलण्याचा विचार करत असतो. जेव्हा ईश्वरी ही त्या मीडियावाल्यांसमोर आपल्याला काय काय बोलली हे सुद्धा सर्व अर्णवला आठवू लागतं आणि अर्णव ह्या ईश्वरीच्याच बोलण्याचा विचार करत असतो. कारण आपल्या मनात ईश्वरीविषयी एवढं प्रेम असताना सुद्धा ईश्वरीच्या मनामध्ये आज इतकं पाप त्या राकेशने कसं घातलं हे सुद्धा सर्व या अर्णवच्या मनात आलेलं असतं. तेवढ्यात आता तिथे हवालदार येतात आणि ह्या अर्णवला साहेब साहेब असं म्हणत असतात आणि तुमच्यासाठी फोन आलाय असं हवालदार या अर्णवला बोलतात. तर अर्णव लगेच उठतो आणि तो मोबाईल आपल्या हातात घेतो. त्यावेळेस मित्रांनो हा राकेशचा कॉल असतो. इकडे अर्णव जो आहे तो ह्या राकेशला हॅलो असं म्हणतो, तर इकडे माझा आवाज ओळखला का असं राकेश या अर्णवला बोलतो. ईश्वरी जरी तुझ्याकडे पोलीस स्टेशनमध्ये आली तरी पण आपण तिला सर्व काही आल्यावर सांगून टाकू. हे किडे जर तुझ्या डोक्यात वळवळ करत असेल ना तर ते किडे काढून टाक, कारण तुझी आता ही बहीण जी आहे ना, तू जर तिथे पचकला त्या ईश्वरीजवळ तर इथे मी तुझ्या बहिणीची विकेट करणार असं पण हा राकेश जो आहे तो या अर्णवला बोलत असतो. फक्त एवढं सांगण्यासाठीच मी कॉल केला असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो आणि ओके बाय गुड नाईट असंही शेवट म्हणतो. नंतर राकेश फोन ठेवतो. आता इकडे राकेश खूपच खुश झालेला असतो. राकेश फोन ठेवतो आणि इकडे हा अर्णवसुद्धा बिचारा त्याला खूप वाईट वाटत असतं. तो जो काही मोबाईल आहे तो या हवालदारांचा देऊन टाकतो आणि बोलण्याचा विचार करू लागतो. दुसरीकडे ईश्वरी ही घरी आलेली असते, परंतु ईश्वरीच्या मनाला अजिबात चैनच देत नसतं. ती खूप रडत असते. ती इतकी काही रडत असते, तिला काय करावं हे मात्र सुचत नसतं. आता ती आपले दोन्ही हात जे आहे ते तोंडाला लावते आणि तिला रडूच आवरत नसतं. त्यात नम्रता तिथे येते. नम्रता बोलते की ईशू काय झालं तुला रडायला? अगं ईशू तुला रडायला काय झालं असं पण इकडे ही आपली नम्रता आणि ईश्वरी दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून आता खूपच रडत असतात. आता नम्रता जी आहे ती ह्या ईश्वरीला विचारते की तुला काय झालं ईशू एवढं रडायला?
तर दुसरीकडे आकाश जो आहे तो या अर्णवला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेला असतो. आकाश अर्णवला बोलतो की अरे हे काय झालं? तेव्हा अर्णव आकाशला बोलतो की प्लीज शांत हो, आता ऑफिस जे आहे ते तू शांतरीतीने हँडल कर. तेव्हा आकाश बोलतो की अरे नेमकं असं काय झालं, तू इथे आतमध्ये अडकला, मला तर खूप टेन्शन आलंय. तेव्हा आता इकडे अर्णव या आकाशला शांत करतो. ईश्वरी तिच्या जागेवर अगदी बरोबर आहे, परंतु हे जे काही घडलं आहे हे ताईला आणि आजीला खूप त्रासदायक होणार आहे असं पण जेव्हा अर्णव या आकाशला सांगत असतो तेव्हा मामा तिथे येतात. मामा पाठीमागे येऊन उभे राहतात, तेवढ्यात आकाश तिथून निघून जातो. आता मामा अर्णवच्या जवळ येतात आणि अर्णवला लगेच बोलतात की अर्णव काय झालं हे. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो ह्या मामांना बोलतो की हे सर्व राकेशने केलंय, त्याने माझीच कार, माझा ड्रेस आणि हे सर्व हे पुरावे जे आहेत ते सर्व माझ्या विरोधात उभे केले आणि हे सर्व मीडियामध्ये व्हायरल त्यानेच केलं आणि ह्या ईश्वरीसमोरसुद्धा त्यांनी माझी बदनामी केली. त्यानंतर आता इकडे मामा बोलतात की तो तर बंगलोरला गेला होता ना, मग त्याने कसं मॅनेज केलं एवढं? तेव्हा अर्णव बोलतो की मामा त्याने हे सर्व माणसांना लावून केलं आणि त्यामुळेच तो इक तिकडे निवांत गेला असं पण इकडे हा अर्णव या राकेशचं सत्य सर्व मामांना सांगतो. आता मामा जे आहेत ते अर्णवला बोलतात की आता तुला बेल मिळणार नाही, कारण शनिवार रविवार सुट्टी आलेली आहे असं पण मामा हे अर्णवला बोलतात. आपल्याला काहीतरी करून बेल तर मिळवावीच लागेल असं मामा जेव्हा अर्णवला बोलतात तेव्हा अर्णव बोलतो की नाही मामा, मला बेल नको आहे, पैशांच्या बळावर जर मी बाहेर पडलो तर मी सिंदूरला अजून वाईट वाटेल, तिला खूप त्रास होईल असं पण इकडे अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. ऑलरेडी खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे, मी जर असं पैशांच्या बळावर बेल घेऊन बाहेर पडलो तर तिला वाटेल की हे सर्व मीच केलं असं अर्णव या मामांना सांगतो. तिला आणखीन त्रास होईल, आणखीन दुःख होईल, हे असं मी कधीच वागणार नाही आहे असं अर्णव या मामांना सांगतो. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती नम्रताला सर्व घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा नम्रता बोलते की मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की अर्णव सर असे वागतील. आता ईश्वरी बोलते की ताई आता आपण काहीच मानायचं नाही, कारण मला एक सांग, बाबांना अशा कंडिशनमध्ये ते कसे जाऊ शकले? मला एक म्हणायचं, त्यांनी बाबांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा का नेलं नाही असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती नम्रताला सांगत असते. आणि सर्व हिशोब जो आहे तो सर्व त्यांच्या विरोधामध्ये आहे, त्यामुळे त्यांना कबूल तर सर्व करावंच लागणार आहे आणि त्यांनाही शिक्षा मिळणारच आहे असं ईश्वरी ही नम्रताला सांगते. नम्रता बोलते की प्लीज इशू एवढा राग नको धरू तू अर्णव सरांचा, हे सर्व विचित्र आहे खूप, मला तर काहीच खरं वाटत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की त्या अर्णव सरांचं नाव पण काढू नको आणि त्यांच्याविषयी मला काही बोलायचं पण नाही आहे असं पण ईश्वरी ही या नम्रताला बोलते. राकेश जो आहे तो या मामांना पेढा देतो, तर मामा खूप रागाने या राकेशकडे बघतात. राकेश बोलतो की अहो मामा पेढा घ्या, एवढ्या रागाने का बघताय माझ्याकडे? आता ह्या मामांना खूप राग आलेला असतो. राकेश लगेच बोलतो की कुणाच्या वाकड्यामध्ये गेला याचा अंदाज आला असेल ना तुम्हाला, असं राकेश या मामांना बोलत असतो.
त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर जे आहे ते ह्या अर्णवला बोलतात की सर्व पुरावे जे आहे ते सर्व तुमच्या विरोधात आहे. आता मला नाही वाटत यातून तुमची सुटका होईल. तुमच्या गाडीतून प्रवास करताना त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आता त्या ईश्वरी देसाई तुम्हाला भेटायला आलेल्या आहेत असं पण इकडे आता हे इन्स्पेक्टर जे आहे ते अर्णवला बोलत असतात आणि ईश्वरी आता या अर्णवकडे बोलण्यासाठी आतमध्ये येत असते तेव्हा अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, आता ईश्वरी ही अर्णवला भेटायला आलेली आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.